आणि आपल्या सगळ्यांचे कुटुंबातले ज्येष्ठ सदस्य की जे आपल्या सगळ्यांच्या कुटुंबातल्या सुखदुःखाची काळजी करत असतात, असे सुभाष बापू देशमुख यांनी गेली सलग 18 वर्ष 40 सामुदायिक विवाह सोहळा संपन्न केले. आजपर्यंत 3000 आणि आज 52 जोडपी याच्यामध्ये जोडली जातील असे 3052 जोडप्यांचे विवाह सामुदायिक विवाहाच्या अंतर्गत पूर्ण केले. बापूंचं एक वैशिष्ट्य आहे की तो केवळ इतरांप्रमाणे सामुदायिक विवाह एवढा सोहळा साजरा न करता तो सोहळा आपल्या घरातल्या मुलीचं लग्न आहे आणि आपल्या घरातल्या मुलीच्या लग्नाला आपण जे जे करू ते सगळं बापू आणि त्यांच्या पत्नी, त्यांचे दोन्ही मुलं मनीष, रोहन हे सगळे आपल्या घरातल्या एखाद्या लग्नाप्रमाणे सगळं करतात. इतकंच नाही तर लग्नानंतर सुद्धा ही आपली मुलगी आहे, त्या घरात गेलेली आहे, तर त्या मुलीचं कसं चाललंय, जावयाचं कसं चाललंय, त्याची नोकरी आहे की नाही, व्यवसाय करतोय का, व्यवसायात काही मदत आहे का, मदत हवी आहे का, असं इतरांप्रमाणे सामुदायिक विवाह एक कार्यक्रम न करता बापूंच्या कुटुंबाचा हा निष्ठेचा विषय झालेला आहे, त्यांच्या घरातला तो प्राधान्यक्रमाचा विषय झालेला आहे. त्यामुळे एखाद वर्ष केलं, एखाद वर्ष नाही केलं असं न करता सातत्याने ते या ठिकाणी हे करतायत. मी आज ज्या जोडप्यांचे विवाह होणार आहेत त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांच्याबद्दल हेवा व्यक्त करतो की बापूंसारखे सासरे त्यांना मिळाले आणि बापूंसारखे वडील त्यांना मिळाले, त्यामुळे त्यांचा मी हेवा करतो. त्यांना खूप त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.